नमस्कार, harshu Patill चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता आम्ही आज रानात गेलतो. तर रानात म्हणजे दारापुढंच बाग आहे, त्यात गेलतो. तर आईने त्यात असे पालेभाज्या लावलेल्या आहेत. तर हे बघू शकताय कोथिंबीर, त्यानंतर मेथी, शेपू, मिरची, काकडी, पालक ह्या प्रकारे असं सगळे उगवलेले आहेत. ते बघायलाच गेलतो आणि आबा आणि आई पण रानातच होत्या, म्हणून बघून यावं म्हणलं कसं उगवले. हे काकडीचा वेल आहे, हे शेपू व्यवस्थित सगळं आलेलं आहे. कोथिंबीर, हे मिरचीचे रोप आहे ते छोटी छोटी. हे मूग वगैरे पेरलंय बागाच्या बरोबर मध्ये, कारण आत्ता छोटी बाग आहे, आत्ता लावली. हे आई होत्या, थोडंसं गवत झालं तर काढत होत्या. आणि हे दारात आमच्या झाड आलंय फुलांचं मस्त, हे पान वेल आहे खाऊच्या पानाचा. त्यानंतर मी तूप कडवायची होती, लोणी आलं त्यासाठी मी ते पान आत घेऊन आलती. कडताना व्यवस्थित असते, तुळशीची पानांना खाऊचं पण टाकायचं, वास येत नाही तुपाचा, छान वास येतो. तर हे लोणी मी हलवलेलं काढून घेते, व्यवस्थित धुवून घेते जेणेकरून वास येऊ नये. घरच्या घरी आपण साजूक तूप बनवतो, व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि मी ताकात होते, चांगलं होतं ते ताक करून घेतलं. आणि तूप आता कडवायला ठेवते मी. आणि साखर टाकून आमच्या सगळ्यांनाच आवडतं मीठ आणि साखर टाकून ताक किंवा कढी पण आवडते. तूप कडवायला ठेवले तोपर्यंत म्हणलं कढी करून घ्यावी, सगळ्यांनाच कढी आवडते. पहिलं लसूण चिचून घेतला मी आणि मिरच्या बारीक करून घेतल्या. या प्रकारे आता म्हणलं फोडणी टाकायची कढी. आणि मी कढीत बेसन थोडं टाकते आणि साखर, खूप छान कढी होते अशा प्रकारे. तर फोडणी देऊन घ्यावं म्हटलं, तेल ओतून घेतलं, जिरं मोहरी टाकून घेतलं, कढीपत्ता अशा प्रकारे टाकून घेतले. नंतर कढीपत्ता, बारीक केलेली मिरची, बेसन सगळंच हलवून घेतलं. ह्या प्रकारे फोडणी देऊन घेतली. साखर वगैरे टाकून घेतली आणि मीठ मी शेवटी टाकते, कारण कढी फुटते. कढी थंड झाली की मीठ टाकून घ्यायचं लास्टला. हळद वगैरे सगळं टाकून घेऊन ताक ओतून घेतलं, कारण मी ताक जास्त पातळ करत नाही, मला घट्टच आवडतं ताक आमच्यात. कोथिंबीर वगैरे टाकून कढी रेडी झाली. कढी थंड झाली की मी मीठ टाकून घेतलं. त्या तोपर्यंत तूप कडत आलं, मग त्यात खाऊची पानं मी तुळस टाकून घेतली. खमंग असं तूप झालं होतं, लालसर कलर आला की बंद केलं आणि ओतून ठेवलं भांड्यात जास्त.
त्यानंतर हर्षूच चालू होतं, माझी कोल्ड कॉफी मीच बनवणार. तर हर्षूनच कोल्ड कॉफी आज त्याची बनवली. मी हेल्प थोडीशी करू लागली, पण त्यानंच बनवली. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय.